नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर, ओम अकॅडमीवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनला आपण अलंकारबद्दल माहिती बघणार आहे. बघा, अलंकार हे काय असते? जसं एखादी स्त्री आपल्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी दागिने धारण करते, तसं भाषेमध्ये शब्दाची जी काही मांडणी केली जाते, शब्द चमत्कृती केली जाते, त्यालाच आपण भाषेचे अलंकार असं म्हणतो. अलंकार म्हणजे थोडक्यात ज्या गुणधर्मामुळे भाषेला शोभा येते, भाषेचे नादमाधुर्यामध्ये फरक पडतो आणि भाषेतून म्हणजे तिचे गुणधर्म वाढते आणि भाषेतून व्यक्त होणारा आशयार्थ अधिक प्रभावीपणे व्यक्त होतो, त्याला आपण काय म्हणतो? भाषेचे अलंकार. क्लिअर? तर हे लक्षात घ्यायचं आहे इथं व्याख्या. आणि म्हणजे थोडक्यात काय, तर अलंकार म्हणजे काव्याची शोभा वाढविणारी काय आहे? गुणधर्म आहे. क्लिअर? तर अशा अलंकारामध्ये लक्षात घ्यायचं आहे, एकूण जर आपण विचार केला तर 22 प्रकार आहे अर्थालंकाराचे आणि जे काही याचे प्रकार आहे शब्दालंकाराचे ते 3 प्रकार आहे मुख्य. ठीक आहे, इथं लक्षात घ्या, इथं तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की जे अलंकार आहे आपले मराठीमध्ये 2 प्रकार आहे मुख्य. अलंकाराच्या प्रकारामध्ये 2 मुख्य प्रकार आहे. कोणता कोणता? पहिला आहे शब्दालंकार. आता शब्दालंकारामध्ये पहिला भाग असतो अनुप्रास अलंकार, म्हणजे एकच अक्षर वगैरे किंवा शब्दांची पुनरावृत्ती असते. यमक अलंकार, ठीक आहे, दुसरा, हा पहिला प्रकार, हा दुसरा प्रकार. आणि मग तिसरा आहे श्लेष अलंकार. क्लिअर? अनुप्रास अलंकार, यमकचे आपण 4 प्रकार पाहिले, म्हणजे बघणार आद्ययमक, दामयमक, अंत्ययमक आणि पुष्पयमक आणि प्रतिलोम यमक. तसा हा हिंदीमधला प्रकार आहे प्रतिलोम यमक. ठीक आहे, हा मराठीमध्ये मात्र हे 4 तर आहेच. आणि श्लेषचे पण शब्दश्लेष, अर्थश्लेष, अभंगश्लेष आणि काय आहे सभंगश्लेष. ठीक आहे, मग आहे तुमचे अर्थालंकारामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाला 4 प्रकारे यामध्ये दाखवता येते वर्गीकरण. समजा साम्याधिष्ठित, सारखेपणावर आधारित, ठीक आहे, 10 प्रकार आहे. कारणावर म्हणजे कार्यकारण भाव अधिष्ठित म्हणजे त्याचे आहे 3 प्रकार आहे. समजा साम्याधिष्ठितवर तो एक प्रकार आहे आणि इतर मग बाकीचे आहे. ठीक आहे, हा 6 प्रकार. तर असे 22 प्रकार आहेत. मग यामध्ये उपमा अलंकार असेल, उत्प्रेक्षा आहे, रूपक आहे, अपनुती आहे, व्यतिरेक अलंकार, अनुनय अलंकार, दृष्टांत अलंकार, अर्थांतरन्यास, ससंदेह, भ्रांतिमान. मग उपमा म्हणजे याच्यात सारखा समान शब्द राहते. जणू जणू काय गमवाटी भाषे म्हणजे उत्प्रेक्षा. उपमेय आणि उपमान दोन्ही एकरूप असणं म्हणजे रूपक अलंकार. अपनहुती म्हणजे लपविणे, हा आंबा साखर आहे. व्यतिरेक अमृताहुनी गोड नाव तुझे देवा, उपमेयाला उपमानापेक्षा श्रेष्ठ. अनुन्वय माझ्यासारखा मीच, ताजमहल सारखा महल ताजमहलच. दृष्टांत अलंकार करणे, अर्थांतरन्यास धडा शिकतो आपण तेव्हा. भ्रांतिमान शंका असेल तर हा आंबा आहे की साखर असं शंकायुक्त बोलणं. आणि कृती बी असेल तर भ्रांतिमान होऊन जाईल. ससंदेह म्हणजे शंकायुक्त.
असंगती कारण एका ठिकाणी, त्याचा परिणाम दुसऱ्या ठिकाणी. लहान मूल पडे जमिनीवर, त्याची जखम मातेच्या हृदयावर, असं उदाहरण म्हणजे असंगती अलंकार. विभावना, विशेषोक्ती, विरोधाभास, वरवर विरोध, बडवून चढून सांगणे अतिशयोक्ती अलंकार. जरी आंधळी सॉरी, तुझ्यासाठी चंद्र तारे तोडून आणेन असे उदाहरण. स्वभावोक्ती, एखाद्या व्यक्तीचे प्रसंगाचे हुबेहूब करणं. अन्योक्ती, दुसऱ्यावरून बोलणं. पर्योक्ती, आडवर्णन बोलणं. व्याजस्तुती, खोटी स्तुती करणं. निर्जीव घटक सजीव असं दाखवणं. चेतना गुणोक्ती, सार अलंकार आणि व्याजोक्ती, खोटं बोलणं. तर अशा प्रकारे हे 22 प्रकार राहणार, ज्यामध्ये तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे. पहिला प्रकार आहे शब्दालंकार. आता शब्दालंकारामध्ये काय असते लक्षात घ्या. बघा, शब्दालंकारामध्ये काय आहे, जेव्हा शब्दातील अक्षरामुळे नाद निर्माण होऊन भाषेला शोभा येते तेव्हा शब्दालंकार त्याला आपण समजायचा आहे. उदाहरणार्थ बघा, यामध्ये जसं की बघा उदाहरण दाखवलं आहे, जात जात होती, जात येत होती, जात जाताना जाताना जाती लागलेली, जवळ खेटले तशीच रेटली, मंदिरापर्यंत मंत्रालयापर्यंत जात हलू लागली, जात बोलू लागली, जात डोलू लागली, जात जाईल कशी, जात आहे गुळावरची माशी. म्हणजे याच्यामध्ये जात जात इथं काय केलेलं आहे, जात जात या शब्दाचा काय केलेला आहे, शब्दाच्या महत्त्व साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, यालाच म्हणतो आपण शब्दालंकार. क्लिअर. आता लक्षात घ्या, शब्दालंकाराचा पहिला प्रकार आहे अनुप्रास अलंकार. एकदम सोपी भाग आहे. अनुप्रास म्हणजे एकच अक्षर वारंवार येतं. ठीक आहे, यामध्ये पहिला प्रकार अनुप्रास. मग अनुप्रास म्हणजे काय, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची म्हणजे किंवा शब्द बी राहू शकते, पुनरावृत्ती हे महत्वाचं आहे. एकाच अक्षराच्या पुनरावृत्तीमुळे सुंदर लय किंवा नाद निर्माण होऊन कवितेला एक प्रकारे सौंदर्य प्राप्त होते, तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, अनुप्रास अलंकार म्हणतो. म्हणजे जसं कोरोना काळात काय करावे कळत नव्हती असं, म्हणजे क ची पुनरावृत्ती आहे. क्लिअर. हा, किंवा मग यामध्ये काही दुसरं उदाहरण, काटेकोर कायद्यापुढे कोणाचे काही चालत नाही, म्हणजे याच्यामध्ये क जे आहे ना, क पासून काना मात्रा क ची पुनरावृत्ती आहे याच्यात, म्हणून हा अनुप्रासचं उदाहरण झाला. हिमालयाच्या हिमशिखरावर हसत हसत हिंडत होती, यामध्ये ह ची पुनरावृत्ती आहे, येथे लक्षामध्ये. मग आहे मोठेपणाचा मार्ग मरणाच्या मैदानातून जातो, म्हणजे काय, म ची पुनरावृत्ती आहे, येथे लक्षामध्ये. असे उदाहरण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर. त्याच्यानंतर आहे मनमोहिनी तुझा मोहक मोहरा मनातून माझ्या मावळेना, म्हणजे म ची पुनरावृत्ती आहे. ठीक आहे, तर असं जेव्हा राहते तेव्हा त्याला समजायचं आहे शब्द अलंकार. हा झाला अनुप्रास अलंकार. मग यमक अलंकार. आता यमक अलंकारामध्ये काय आहे, ते कवितेच्या चरणाच्या शेवटी मध्ये ठराविक ठिकाणी जे एकाच अक्षराची पुनरावृत्ती पण कसं आहे, अनेक अक्षर वेगवेगळ्या किंवा रमणीय अर्थानं वापरले जाते, तेव्हा तो होते यमक अलंकार. आता यमक अलंकारामध्ये सुरुवातीचा आहे आद्य यमक अलंकार. कवितेच्या बघा आद्य यमक मध्ये तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे, आद्य म्हणजे सुरुवातीचे अक्षर काय असेल, सारखे असेल, तेव्हा त्याला काय म्हणतात, आद्ययमक अलंकार. मग आता बघा कवितेच्या चरणातील दोन्ही ओळीच्या सुरुवातीचे अक्षर सारखे असेल तेव्हा त्याला आद्ययमक म्हणतात. उदाहरणार्थ बघा, सूर समस्त इच्छा दृढ निश्चय, सूर समस्त असे बदले स्वय. या दोन्ही ओळीच्या सुरुवातीला जर असं अंडरलाईन आलं सूर आणि सुला या सूर मधल्या, तर हा झाला सुरस. सुरस हा जो स आहे ना याला जोडून आहे सुरस, मस्त शब्द वेगळा आहे. तर इथं लक्षात घ्या, इथं दोन्ही अक्षराच्या सुरुवातीला एकच अक्षर आहे सारखं, म्हणून आद्ययमक अलंकार झालेला आहे. जर पेपरामध्ये इथं अंडरलाईन न करता त्यांनी इथं अंडरलाईन केला शेवटी शेवटी, तर हा काय होऊन जाते, अंत्ययमक. पण सुरुवातीला अंडरलाईन केलाय म्हणजे तो काय होऊन जाते, हा झाला आता तुमचा काय आद्ययमक अलंकार. क्लिअर? हा दामयमक मध्ये कवितेच्या एका चरणाच्या शेवटी काही अक्षरे दोरीने किंवा दाव्याने बांधल्याप्रमाणे, बघा दोरीने बांधल्याप्रमाणे दुसऱ्या चरणाच्या सुरुवातीला येतात, त्याला म्हणतात दामयमक. म्हणजे बघा, आला वसंत कवी कोकिल हाही आला, आला पितो सुचवितो अरुणोदयाला. या ओळीत जर मी दोन्हीला सुरुवातीला अंडरलाईन करेल तर आद्ययमक होऊन जाईल. पण याच ओळीमध्ये पहिल्या शब्दाच्या बघा शेवट, पहिल्या चरणाच्या शेवटची काही अक्षरे, म्हणजे मी इथं या अक्षरांना अंडरलाईन केलं बांधल्याप्रमाणे पुढच्या चरणाच्या सुरुवातीला, पुढच्या चरणाच्या सुरुवातीला म्हणजे काय, हे जे आला हा शब्द आहे इथं आहे असं असं अंडरलाईन असेल, म्हणजे असं जर अंडरलाईन असेल तर याला काय म्हणतात, दामयमक म्हणायचं आहे. क्लिअर? हा मग ओळ कोणती असू नशे ठाव ब्रह्मा न शिव अथवा श्रीपती हरी, हरी जो पापाने उसळून कृपा सिंधू लहरी. म्हणजे पहिल्या ओळीच्या शेवटचे शब्द दुसऱ्या ओळीच्या सुरुवातीला म्हणजे काय, दाम. क्लिअर? आणि मग लक्षात घ्या, अंत्ययमक म्हणजे काय, म्हणजे अंत्ययमक म्हणजे अशा कोणती ओळी राव, शेवटच्या ओळी जी आहे त्यांना जर अंडरलाईन असेल तर मग अंत्ययमक होऊन जाईल. क्लिअर? बघा कवितेच्या चरणाच्या शेवटी काही अक्षरे तेच असेल तेव्हा त्याला अंत्ययमक अलंकार म्हणतात. तेच म्हणजे सारखे असेल, तेच असेल म्हणजेच काय, कवितेच्या चरणाच्या शेवटी सारखी अक्षरे येत असेल पाहिजे, तर तेच असेल नाही, येत असेल हा जो शब्द आहे ना इथं येत असेल, सारखी अक्षरे येत असेल शेवटी. म्हणजे बघा, मी खरंच दूर निघालो तू येऊ नको ना मागे. ठीक आहे, यामध्ये हा इथं शेवटच्या अक्षराला अंडरलाईन आहे. आणि पाऊस कुठेतरी वाजे हृदयाचे तुटते धागे, इथं पाऊस शब्द आहे, मिस्टेक झालेला आहे, पाऊस नाही आहे तिथं पाऊस आहे. ठीक आहे, पाऊस कुठेतरी वाजे हृदयाचे तुटते धागे.
पाऊस कुठेतरी वाजे, हृदयाची तुटती धागे. यामध्ये शेवटचं अक्षर हे काय आहे? सारखं आहे, म्हणून झाला अंत्यमक. अपाट आकाश हिरवी धरती, पुनवेची रात सागर भरती. याच्यामध्ये ही जर शेवटचे अक्षर सारखे केले आपण तर अंत्यमक होऊन जाते. आणि जेव्हा काही चरणाच्या सुरुवातीला किंवा मध्ये बघा, पुष्पयमक म्हणजे काय? शेवटचा भाग. कवितेच्या चार चरणापैकी तीन चरणात शेवटी मध्ये ठराविक ठिकाणी सारखी अक्षरे येत असेल तेव्हा त्याला आपण म्हणतो पुष्पयमक. म्हणजे कवितेचं चरण असते, चार चरण आहे. म्हणजे मोठा अभंग जो आहे ना, मोठा अभंगाचं उदाहरण आपण वृत्तामध्ये बघणार अभंगाचे प्रकार, एक लहान अभंग, दुसरा असतो मोठा अभंग. मोठ्या अभंगामध्ये चार चरण असतात आणि सुरुवातीच्या तीन चरणात सहा सहा अक्षरे असते आणि शेवटच्या अक्षरात चारच अक्षर असतात. त्याच्यामुळं सुरुवातीच्या तीन किंवा दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये काय असते? यमक. याला मोठा अभंग म्हणतात. जसं मोठ्या अभंगाचं उदाहरण आहे, जाणावा तो ज्ञानी पूर्ण समाधानी, निसंदेह मनी सर्व काळ. याच्यामध्ये पहिल्या चरणात आहे, दुसऱ्या चरणात आहे, तिसऱ्यामध्ये आहे. म्हणजे चार चरणापैकी सुरुवातीच्या तीन चरणात यमक आहे, याला म्हणतात पुष्पयमक. जसं सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंकमतीचा झडो, विषय सर्वत्र, म्हणजे काय झाला? पुष्पयमक झाला. ठीक आहे. हा, जसं आई खरंच काय असते लेकराची, बघा आई खरंच काय असते लेकराची, इथं दाखवलेलं आहे बघा. आई खरंच काय असते, काय असते, य य आलं. आई खरंच काय असते, लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते, आई असते जन्माची शिदोरी, सरती नाही आणि उरती नाही. ठीक आहे. फकीररावजी मुंजाजी शिंदे यांची जी पोएम आहे त्याच्यात यची काय केली चमत्कृती, याला म्हणतात पुष्पयमक अलंकार. मग श्लेष अलंकार आहे मित्रांनो. श्लेष अलंकार म्हणजे काय? वाक्यातील एका शब्दाला दोन अर्थ असतात. म्हणजे श्लेष म्हणजे आलिंगन किंवा मिठी, दोन अर्थाची मिठी एका शब्दात, म्हणजे एका शब्दातून दोन अर्थ निघतात तेव्हा त्याला श्लेष अलंकार म्हणतात. मग श्लेष अलंकारामध्ये पहिला प्रकार आहे शब्दश्लेष अलंकार. आता शब्दश्लेष अलंकारामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे, लक्षात घ्या. मग वाक्यात ज्या शब्दाला दोन अर्थ असतात अशा शब्दाच्या ठिकाणी त्याचा समानार्थी शब्द ठेवला असता परत मग काय होतो, एकच अर्थ निघतो आणि म्हणजे आधीचा श्लेष नाहीसा होतो, तेव्हा त्याला अर्थश्लेष अलंकार, सॉरी तेव्हा त्याला शब्दश्लेष अलंकार म्हणतात. का हो संतबा तुम्हाला सुपारी लागते का? लागते याचा अर्थ होऊन जाते, लागते म्हणजे गरज आहे काय, आणि लागते म्हणजे दुसरा अर्थ निघतो काळजाला लागते, काळजाला लागणे.
मग असा अर्थ दोन अर्थ, पण परत तो शब्द आला, लागते तर का खाता? मग याच्यातून काय झालं, गरज आहे नाही. आता याच्यातून गरजचा अर्थ लोप पावते आणि काळजाला लागली हा एकच अर्थ इथं राहतो. पण तुला त्रास होते, काळजाला सुपारी लागते तर का खातं? परत तो शब्द आल्यामुळे एक श्लेष नष्ट झाला, म्हणून याला म्हणतात शब्दश्लेष. प्रसादा आला असं वाटते की एखादा खायचा पदार्थ आहे किंवा मुलगा आहे, दोन अर्थ निघाले. सरक बसू दे प्रसाद, पहिल्या प्रसाद म्हणून दोन अर्थ निघाले, मुलगा किंवा खाण्याचा काहीतरी घटक. पण दुसरा प्रसाद बसवू दे त्याने म्हटल्यावर तो एक मुलगा आहे, खाण्याचा पदार्थ नाही, एकच अर्थ राहते. दोन अर्थ असणाऱ्या शब्दाला परत वापरल्यानं एकच अर्थ राहत असेल तेव्हा त्याला म्हणतात शब्दश्लेष. याचा दुसरा प्रकार आहे अर्थश्लेष. वाक्यात ज्या शब्दाला दोन अर्थ असतात अशा शब्दाच्या ठिकाणी त्याचा समानार्थी शब्द ठेवला असता परत दोन अर्थ निघते तेव्हा त्याला म्हणतात अर्थश्लेष. मग यामध्ये काय लक्षात घ्या, बघा हे ही नाही, हे आहे इथे, हे मेघा, मेघा म्हणजे काय, घन, आबाळ वगैरे याला म्हटलेलं आहे. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस, हे मेघा तू सर्वांना जीवन देतो. यामध्ये जीवन हा जो शब्द आहे ना, जीवन, या जीवन शब्दाचे दोन अर्थ निघते. मेघा तू सर्वांना जीवन देतो म्हणजे काय देतो, जीवन म्हणजे तू आयुष्य देतो आणि जीवन म्हणजे जगण्याची उमेद, पाणी. म्हणजे याच्यातून दोन अर्थ निघते, एक तर पाणी आणि आयुष्य. ठीक आहे. दुसरं, सांगलीला येशील का? सांगलीला म्हणजेच काय, एक तर मुलीला विचार किंवा मग सांगली या ठिकाणी येतो संबंध. अशोकला प्रेमाचे पत्र आले, प्रेमाचे म्हणजे प्रेमा नावाच्या मुलीचे किंवा मग प्रेम संबंधाचे, दोन अर्थ निघते. त्याला सुपारी लागते, लागते म्हणून खात, दोन अर्थ, एक तर काळजाला लागते किंवा मग आवश्यकता. आणि ही जावयाची गाडी आहे, जावयाची म्हणजेच काय, जाण्यासाठीची गाडी किंवा जावई बुवाची, नवरीच्या मुलाची, नवरीच्या पतीची. महादेवास पूजले सुमनाने, सुमनाने म्हणजे चांगल्या मनाने किंवा मग फुलाने, असे अर्थ निघतात. सुमनाने हे असं असं पाहिजे, सुमनाने, सुमनाने चांगल्या मनाने किंवा फुलाने. अभंगश्लेष लक्षात घ्या, एखाद्या शब्दाची फोड किंवा भंग न करता जेव्हा दोन अर्थ निघते तेव्हा त्याला अभंग, भंग न करता दोन अर्थ, अभंगश्लेष अलंकार. जसं मित्र म्हणजे दोस्त बी होते, मित्र म्हणजे सखा बी होते, मित्र म्हणजे सूर्य बी होते, दोन अर्थ निघाले. जीवनचंही तसंच, जीवन म्हणजे मुलाचे नाव होऊ शकते, जीवन म्हणजे जगण्याची, जगण्यास म्हणजे जीवन म्हणजे आयुष्य होते आणि जीवन म्हणजेच काय होईल, पाणी.
पुरी म्हणजेच खाण्याचे पदार्थ, पुरी म्हणजे पूर्ण होते, जगन्नाथपुरी बी होते. पण विग्रह न करता आरतीचा अर्थ पुरावा हे असे शब्द आहे, डबल मिनिंगचे शब्द आहे, म्हणजे त्यांचा भंग न करताच दोन अर्थ निघते. पण काही शब्दाला भंग करावंच लागते तेव्हा त्याला म्हणते सभंग. एखाद्या शब्दाची फोड केल्यानंतर जेव्हा दोन अर्थ कळन तेव्हा त्याला सभंग श्लेष, भंगासहित. उदाहरणार्थ सांगलीला म्हटलो म्हणजे हा ला प्रत्यय चतुर्थी, तर सांगली हा ठिकाण झालं. लीला नाव असं निघण्यासाठी मग सांग, सांग वेगळा आणि लीला वेगळा. सुमनाने म्हणजे फुलाने आणि सु म्हणजे चांगले आणि मनाने, म्हणजे असं आलं तर फुलानेच होते व्याकरण अँगलनं. असं कराल तेव्हा वाटेल की हे मनानं आणि सु म्हणजे चांगल्या मनाने, सु म्हणजे चांगले. नवरी म्हणजे वर, हे नवरी म्हणजे वधू, ते वर वधू राहते ना पत्रिकेवर, मग नवरी म्हणजे वधू. आणि असं जर आलं तर बा वर म्हणजे नवरदेव म्हणून नकार. तर असा आपला हा काय होता, शब्दश्लेष अलंकार होता. पुढच्या सेशनला आपण अर्थश्लेष अलंकार बघू. इथं थांबू पण. Thank you.